सर्व स्तरावर महाराष्ट्राचा विकास खुंटत आहे असा आरोप खासदार सुप्रिया सुळे यांनी पत्रकार परिषदेमध्ये केला आहे. या परिस्थितीला केंद्र आणि राज्य सरकार जबाबदार आहे असं त्या म्हणाल्या.
महाराष्ट्राची सर्व क्षेत्रातील प्रगती खुंटत आहे असा आरोप खासदार सुप्रिया सुळे यांनी सोलापुरात पत्रकार परिषदेत केला. नुकतंच संसदेचं अधिवेशन झालं. या काळात आमच्याकडे उपलब्ध झालेला सरकारी डेटा सांगतो, महाराष्ट्रात बेरोजगारी, महागाई, भ्रष्टाचार वाढलेला आहे. गतकाळात महाराष्ट्रात विविध क्षेत्रात झालेली प्रगतीही खुंटली आहे. माहितीनुसार देशातील इतर राज्य प्रगतीपथावर असताना महाराष्ट्र मागे पडत आहे. पूर्वी महाराष्ट्र सर्व क्षेत्रात अग्रेसर होता असंही सुप्रिया सुळे म्हणाल्या.
आणि आत्ताच आम्ही तिघही तीन आठवडे दिल्लीला पार्लमेंट सेशनच्या वेळेस अनेक चर्चांमध्ये पक्षांनी सहभाग घेतला आणि जो डेटा आमच्याकडे येतोय त्याच्यामधून महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार, आणि हा आमचा आरोप नाही आहे, हा डेटा सांगतोय की हा प्रचंड महाराष्ट्रात वाढलेला आहे आणि देशामध्ये अनेक राज्यांमध्ये आज जो विकास होतोय ते बाकीच्या राज्यांमध्ये जास्त वेगाने होतोय असंही लक्षात येते. त्याच्यामुळे दुर्दैव आहे की महाराष्ट्र जो देशामध्ये प्रत्येक बाबतीमध्ये अग्रेसर असायचा, यशस्वी असायचा, ती परिस्थिती आज राज्यात राहिली नाही, हे दुर्दैव आहे. अतिशय गलिच्छ राजकारण महाराष्ट्रात ह्यांचं सरकार आल्यापासून सुरू आहे आणि दुर्दैव आहे हे आपल्या सुसंस्कृत महाराष्ट्राला, छत्रपतींच्या, शाहू फुले आंबेडकरांच्या आणि कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या महाराष्ट्राला हे न शोभणार आहे.
आरक्षणाबाबत आमची पूर्णपणे सहकार्याची भूमिका आहे. संसदेत हा प्रश्न येईल, सोडवण्यात सरकारची प्रामाणिक भूमिका असेल तर आमचं त्यांना उघडपणे सहकार्य राहील. शेवटी सर्व समाजाचे प्रश्न सुटले पाहिजेत अशीच आमच्या पक्षाची भूमिका आहे असं त्या म्हणाल्या.
काही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे आणि जे दिल्लीवरनं येतात आणि बोलत नाहीत त्यांना विचारा ना, दौऱ्यावर येतील तेव्हा प्रश्न, मी दुसऱ्यांसाठी
आणि आरक्षणाची गरज आहे किंवा नाही, कसं आरक्षण असावं, तोडगा काय याच्यावर?
आम प्रस्ताव द्यावा सरकारने, आमची सगळ्यांबरोबर चर्चा करायला आणि मार्ग काढायला पूर्ण तयारी आहे. तेच मी सदानंद सुळेंना डेटा काढायला सांगितलंय की को रिलेट करायला पाहिजे. मला उगाच यांच्यासारखी आरोप करायची सवय नाही, पण ते आपण को रिलेट करूया की मी किती वेळा पार्लमेंटमध्ये बोलले आणि नोटीस किती वेळा आली. हा को रिलेट डेटा करून मी माझ्या फेसबुकवरच टाकणार आहे. आता सदानंद सुळेंना आजच विनंती केली की बरं जरा बघावं, म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी. आजकाल भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे सगळे जे मित्र पक्ष आहेत त्यांनी फेक नॅरेटिव्ह वगैरे असा एक शब्द दिल्लीचा भारतीय जनता पक्षाला पाठ होता, तो आता त्यांच्या मित्र पक्षांनाही पाठ झाला, फेक नॅरेटिव्ह. तर तो फेक नॅरेटिव्हचा भाग त्यांना जे वाटत होतं आता दूध का दूध पाणी का पाणी, कसं पोटातलं ओठात आलंच की नाही.
पत्रकार परिषदेवेळी खासदार अमोल कोल्हे, धैर्यशील मोहिते पाटील तसंच स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते.